नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण शेंगदाणा क्रश चिक्की करणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे तो 1 वाटी आणि साखर 1 वाटी. याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. कढई तापस तोपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि आता एकदम लो करायचा गॅस. आता याच्यात तूप किंवा पाणी न टाकता आपण साखर विरघळून घेणार आहोत. पोळपाटाला आणि लाटण्याला तूप लावून घेऊयात. सुरुवातीला गॅस जरा छोटा मोठा करूनच आपण ही साखर विरघळून घेणार आहोत. हे पहा, साखर वितळली की थोडासा आपण गॅस मिडियम करून घेऊयात आता. आणि आता पूर्णपणे साखर विरघळून घेऊयात. पहा, साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण कूट टाकून घेऊयात. आता यापुढील प्रोसेस एकदम झटपट करायची. हे पूर्णपणे पटकन हलवून घ्यायचं, हे मिक्स करून घेऊयात सर्व. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण पोळपाटावर काढून घेऊ. तुम्हाला पातळ किंवा जाड पाहिजे असेल तसं तुम्ही हे बारीक करून घ्या. खुसखुशीत खायला खूप छान लागते आणि झटपट होते. उपवासाच्या वेळेस अगोदरच तुम्ही हे करून ठेवा अशी चिक्की. आता लगेचच याच्यावरती तुम्हाला याच्या वड्या छोट्या की मोठ्या करायच्या त्या अशा याच्यावरती अशा करून घ्यायच्या लगेचच, कारण ही चिक्की कडक झाली ना की त्याच्यानंतर मग आपल्याला याला आकार देता येणार नाही, म्हणून अगोदरच याला चौकोनी तुकडे करून घ्यायचे असे. एक तासभर तरी याला आपण सुकून देऊ. छान अशी खुसखुशीत खायला चिक्की तयार झालेली आहे. उपवासासाठी तुम्ही अशीच अगोदरच बनवून ठेवा. हे पहा, शेंगदाणा क्रश चिक्की तयार झालेली आहे. गूळ शेंगदाणा चिक्की करणार आहोत, तर त्याच्यासाठी शेंगदाणे अगोदर भाजून घेऊयात आणि टरफले काढून त्याचे एक एक पाकळी करून घ्यायची अगोदर. हे आहे, याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. हे पहा, शेंगदाणे छान भाजले गेलेत. गॅस मी बंद करते आणि थंड झाले की मग याच्यावरचे आपण टरफले काढून घेऊयात. शेंगदाण्याचे टरफल काढलेले आहेत मी. कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण गूळ जेवढा भिजल ना तेवढंच पाणी टाकून घ्यायचं. गॅस एकदम मंद करायचा आणि गूळ आपण वितळून घेऊयात आणि त्याचा पाक बनवून घेऊ.
गॅस एकदम लोच ठेवायचा, कारण मग गूळ जर करपला तर करपट असा चिक्कीला वास येतो त्याच्या. आता तुम्ही जर हा पाक गोळीबंद पाक जर असा केला ना मऊ, तर ती चिक्कीसुद्धा मऊच होईल. जर तुम्हाला चिक्की कडक पाहिजे असेल तर आपण पाक करताना कडक पाक करायचा. गोळी याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. गॅस बंद करते मी. आता आपण खोबरा चिक्की पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी मी सुकं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे एक वाटी, आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात. मंद गॅसवरती साखर मेल्ट नाही झाली तर थोडासा छोटा मोठा गॅस करून साखर मेल्ट करून घ्यायची. ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. साखर वितळली की याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊयात. पटकन असं सर्व मिक्स करून घ्यायचं लगेच. हे मिश्रण ओले असताना त्याच्यावरती आपण अशा रेषा पाडून घेऊयात, मग त्या आकाराची चिक्की तयार होईल. हे मिश्रण आपण एक तासभर असंच सुकून देऊयात. आपल्या तीनही चिक्की तयार झालेली आहे. हे शेंगदाणा क्रश चिक्की, हे शेंगदाणा चिक्की आणि ही खोबरा चिक्की. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.